Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
आमदार जयकुमार गोरेंच्या उपस्थितीत पळशी येथील मानगंगा नदीच्या पाण्याचं जलपूजन. आमदार जयकुमार गोरे यांनी जनसंवाद दौऱ्यानिमित्त पळशी, तालुका माण इथं भेट दिली. तेथील ग्रामदैवत हनुमान मंदिरात दर्शन घेऊन ग्रामस्थांसोबत संवाद साधला. जिहे कठापूर योजनेअंतर्गत गावात वाहत असलेल्या कृष्णामाईच्या पाण्याचे ग्रामस्थ व माता भगिनींसोबत मानगंगा नदीत पाणीपूजन केले. पाणीपूजन करताना माता भगिनींनी दिलेले शाब्दिक आशीर्वाद हे त्यांच्या निरपेक्ष प्रेमाची साक्ष देणारे होते. त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद हा सत्कार्य समाजकार्य करण्यास प्रेरित करणारा आहे. गावच्या विकास कामांकरता आजपर्यंत भरघोस निधी उपलब्ध केलाय. दरम्यान गावातील विविध विकास कामे सुमारे 24 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला असून यापुढेही गावच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध राहण्याबाबत आमदार गोरेंनी यावेळी ग्रामस्थांना आश्वासन केले. यावेळी मान्यवरांसह गावातील ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, युवा बांधव, शेतकरी बांधव, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.